नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वेगवेगळ्या संख्यांचा सराव करून घेतलेला आहे. म्हणजे 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचे वाचन विद्यार्थी वेगवेगळ्या कृतीमधून कसे करतात हे बघितलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला 0 ते 9 मधील संख्या ज्या आहेत त्या संख्यांएवढे वस्तू विद्यार्थी काढतात किंवा नाही हे बघायचं आहे. मग हा सराव करून घेण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टींची गरज लागणार आहे? तर आपल्या परिसरामध्ये आपल्याला माहिती आहे दगड आहेत, खडे आहेत, पानं आहेत, काड्या आहेत, गोट्या आहेत, घरामध्ये विविध पेन असतात, त्या पेनांचा उपयोग करून देखील आपण विद्यार्थ्यांकडून हा सराव करून घेऊ शकतो. आता विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय करायचं आहे की तुमच्या समोर पेपरमधील कॅलेंडरमधील ज्या संख्या आहेत त्या संख्यांची कात्रणं आपण करून घेतलेली आहेत. मग विद्यार्थ्याला काय करायचंय, ती कात्रणं वेगवेगळ्या बाजूला आपल्याला ठेवायची आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे आहेत, क्रमाने ठेवायचे नाहीयेत. वेगवेगळ्या ठिकाणी ठेवल्यानंतर विद्यार्थी त्या संख्या ओळखतात किंवा नाही हे बघायचं आहे. आता तुम्हाला तुमच्या पाल्याला या ठिकाणी बोलवायचं आहे आणि त्या संख्या त्यांना ओळखता येतात किंवा नाही ते तपासायचं आहे. आरोही, या ठिकाणी ज्या संख्या आहेत त्या संख्यांचं तुला क्रमाने वाचन करायचं आहे. ह्या संख्या वेगवेगळ्या लावलेल्या आहेत, तुला त्या कशा ओळखायच्या आहेत आणि क्रमाने वाचायच्या आहेत. वाच बरं बाळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 0.
0. Very good. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, संख्या वाचनाचा सराव केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना संख्या वाचता येतात. आता आरोही, मी जी संख्या सांगेल ती संख्या तुला ओळखायची आहे. या ठिकाणी मला 6 दाखव बरं, कुठे आहे?
6.
अगदी बरोबर. विद्यार्थ्यांना संख्या वाचनाचा सराव झाल्यामुळं विद्यार्थी संख्या अगदी बरोबर ओळखतात. आता 6 तू काढलेले आहेत, मग या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंमधील तुला ज्या वस्तू आवडतात त्या वस्तूमधून 6 वस्तू वेगळ्या काढ.
1, 2, 3, 4, 5, 6.
6. अगदी बरोबर. तू काय बाजूला काढलेला आहे?
पान.
पानं. किती पानं काढलेली आहेत बाजूला?
6.
6. आता यामध्ये 6 ही संख्या कुठे आहे? त्या पानांवरती ठेव. शाबास. ओके. आता तू मला 9 दाखव, कुठे आहेत 9?
9.
ओके, 9. आता तुला ज्या वस्तू आवडतात त्या वस्तू 9 वस्तू तू मला या ठिकाणी काढून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. अगदी बरोबर. तू 9 ही संख्या ओळखलेली आहे आणि 9 एवढ्याच वस्तू बाजूला काढलेल्या आहेत. आता मी तुला संख्या सांगते, त्या संख्येने एवढी वस्तू तू मला माझ्या हातामध्ये ठेवायच्या आहे. मी तुला सांगते 0. मला 0 एवढ्या ते 0 आणि त्या वस्तू दे बरं माझ्या हातामध्ये.
0.
हे काय आहे? कोणतं कार्ड आहे?
0.
0 हे संख्या कार्ड तिने ओळखलं आहे. आता माझ्या हातामध्ये 0 एवढ्या वस्तू ठेव बरं.
0 वस्तू नाही येते.
0 वस्तू नाहीये, म्हणजे 0 ही संख्या काय आहे?
नाही.
आपल्याला काहीच दर्शवत नाही. म्हणजे वस्तू येतील का?
नाही.
नाही. म्हणजे 0 म्हणजे काहीच नाही. अगदी बरोबर. विद्यार्थ्यांना शून्य या संख्येची संकल्पना त्यांना समजावून सांगायची आहे. शून्य म्हणजे काय असतं हे सुद्धा विद्यार्थ्यांना समजणं गरजेचं आहे. आता आरोही, मला 3 ही संख्या दाखव. ओके, आणि 3 वस्तू माझ्या हातामध्ये ठेव.
3. 1, 2, 3.
अगदी बरोबर. अगोदर मी तुला 0 सांगितलं होतं. 0 म्हणजे माझ्या हातामध्ये वस्तू येणार का?
नाही.
0 म्हणजे काहीच नाही. पण मी 3 ही संख्या सांगितली आणि 3 एवढ्या वस्तू तिने मला या हातामध्ये काढून दिलेल्या आहेत. अशा प्रकारे जर आपण विद्यार्थ्यांकडून हा सराव करून घेतला तर विद्यार्थी या स्तरामध्ये नक्कीच निपुण होतील. धन्यवाद.